महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये नेत्रदीपक कामगिरी. यवतमाळ जिल्हा अखिल कुणबी समाज यवतमाळद्वारा संचालित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड येथील विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा 50 किलो वजनी गट स्पर्धेमध्ये नेत्रदीपक कामगिरी. विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी संजीवनी शेकोराव पिंपळेनी 50 किलो वजन 17 वर्षे गटामध्ये जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करून विभागस्तरीय स्पर्धेसाठी तिची निवड झालेली आहे. त्याचबरोबर सुचिता यादव कुळे 42 किलो वजन 17 वर्षे वयोगट जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री रामसाहेब देवसरकर, सचिव डॉक्टर यामा राऊत साहेब, मुख्याध्यापक श्री PN Deshmukh sir, पर्यवेक्षक के. के. राणे सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक M. के. कनाके सर व राहुल पटोने सर यांचे मार्गदर्शन लाभले.